नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मोहिल शेठ धुमाल काल मित्रांनो टॉपची खरेदी केली आहे शेटने. तुम्ही पुढे बघू शकता महाराज बक्याडॉनच्या दावणीचा नवीन हत्यार महाराज. खूप अशा कमेंट्स आलत्या की दादा महाराजच्या पलाचा व्हिडिओ दाखव, महाराज कसा स्पीड लावतो ते दाखव. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता महाराजचा स्पीड. ही व्हिडिओ सेमीफायनलची आहे, परंतु स्पीड टॉप लेवलचा आहे. महाराज टॉपचा नंदी आहे मित्रांनो. रोख रक्कम 11 लाख रुपयेची खरेदी आहे, टॉपची खरेदी आहे आणि वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्याला महाराज 100% पलताना दिसणार. त्याचा पायरा अजून ओपन झाला नाही मित्रांनो. ओपन झाल्यानंतर 100% व्हिडिओ येईल, परंतु बक्याडॉन बरोबर एक ना एक दिवस 100% महाराज पळणार आणि मैदान गाजवणार. तुमचं मत काय महाराजबद्दल? कशी खरेदी आहे, कसा स्पीड आहे, नक्की कमेंट्स करून सांगा. बक्याडॉनच्या तालमीतील नवीन हत्यार महाराज. बक्याडॉन बरोबर पळाल्यानंतर मित्रांनो महाराजसुद्धा टॉपमध्ये पळणार म्हणजे पळणारच.